वळूयात पुढच्या मोठ्या बातमीकडे. धुळीच्या वादळानं कहर केलाय. दिल्ली विमानतळावर तीनशे पन्नासहून अधिक उड्डाणं ही उशिरा झाली आहेत, तर पंचवीस उड्डाणं वळवण्यात आली आहेत. विमानं चाळीस मिनिटांनी विलंबाने झालेली आहेत. त्यामुळे नवी दिल्ली विमानतळावर शुक्रवारी रात्रीपासून वाईट हवामानावर हवाई वाहतूक विस्कळीत झालेली आहे. अचानक घोंघावणारे वारे आणि धुळीच्या वादळानं विमानांच्या व्यवस्थापनावर गंभीर परिणाम झालेला आहे. परिणामी शनिवारी तीनशे पन्नासहून अधिक उड्डाणांना विलंब झालेला आहे आणि इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर प्रवाशांची यामुळे प्रचंड गर्दी झाली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी मयुरी देवरे यांच्याकडून. मयुरी, धुळीच्या वादळानं आता कहर केल्याचं पाहायला मिळतंय, हवाई उड्डाणांवर याचा मोठा परिणाम झालाय, काय अधिक तपशील?
अंकिता, आपण बघू शकतो की अचानक घोंगावणारे वारे आणि धुळीच्या वादळाने विमानांच्या व्यवस्थापनावर गंभीर परिणाम झालेला असून विमाने विलंब झाली आहेत आणि यामुळेच प्रवाशांना मोठी अडचण निर्माण झालेली आहे आणि विमानतळावर प्रवाशांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. अंकिता.
निश्चित. मात्र आता विमान प्रशासनाकडून या संदर्भातली माहिती प्रवाशांना देण्यात आली आहे का, किंवा जे विमान विलंब होत आहेत या संदर्भातली प्रवाशांना कुठल्याही पद्धतीची पूर्वकल्पना देण्यात आली होती का?
नक्कीच, हवामान अचानक बिघडल्यामुळे प्रवाशांना याची पूर्ण कल्पना दिली देण्यात आली नव्हती. मात्र विमान प्रशासनाकडनं प्रवाशांना असे सांगितलं गेले आहे की आम्ही याच्यावरती लवकरात लवकर मार्ग काढणार आहोत. अंकिता.
निश्चित मयुरी, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.